नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बारावी सायन्स नंतर जे विद्यार्थी फार्मसीला Admission घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक डाऊट असतो, ते म्हणजे फार्मसीचे कॉलेज कशा पद्धतीने शोधायचे, मागील वर्षीचा कट ऑफ कशा पद्धतीनं पाहायचा. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, कॉलेजेसची फी कशा पद्धतीने शोधायची आणि बरेचसे असे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट्स असतात, तर त्यांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी एक विनंती विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती आलाय किंवा अजूनही आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी काय करायचं आहे तुम्हाला आता Admission प्रोसेससाठी किंवा जे काही मागील वर्षीचा कट ऑफ किंवा कॉलेज शोधायचे तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या मोबाईलमध्ये जो कोणता ब्राउझर असेल, खास करून क्रोम ब्राउझर असेल, तर त्यामध्ये सी ई टी सेल असं सर्च करायचं आहे. सी ई टी सेल असं सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येते त्याच्यावरती क्लिक करा. ही तीच वेबसाईट आहे ज्या वेबसाईटवरती तुम्ही तुमचा सी ई टीचा फॉर्म भरलेला होता. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे तुम्हाला तीन हॉरिझॉन्टल लाईन ज्या दिसत आहेत त्याच्यावरती क्लिक करा. तो डॅशबोर्ड आहे, त्याला आपण डॅशबोर्ड बोलतो. डॅशबोर्डवरती गेल्यानंतर या ठिकाणी बघू शकता एक ऑप्शन तुम्हाला दिसतोय कॅप, सी ई टीच्या खाली कॅप म्हणून एक जो ऑप्शन दिसतोय त्याच्यावरती क्लिक करा. कॅपवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे मागील वर्षीची Admission प्रोसेसची जी वेबसाईट आहे ती ओपन होईल, त्यावरती क्लिक करा दोन हजार तेवीस चोवीस. तर ही दोन हजार तेवीस चोवीसची वेबसाईट आहे ज्यावरती मागील वर्षीचे Admission झालेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही बघू शकता टेक्निकल एज्युकेशनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आणि अंडर ग्रॅज्युएट असे दोन कोर्स दिसत आहेत. तर आपलं बी फार्म फर्स्ट इयर आणि Pharm D doctor of pharmacy first year हे अंडर ग्रॅज्युएटमध्ये येणार आहे, तर त्यावरती क्लिक करा. जे विद्यार्थी एम फार्मला Admission घेणार आहेत किंवा बी फार्म नंतर फार्म डीला प्रवेश घेणार आहे तर त्यांना इथे पोस्ट ग्रॅज्युएटवरती तुम्हाला ऑप्शन दिसत असेल एम फार्म किंवा फार्म डी पोस्ट बॅचलर. तर आपल्याला बी फार्म फर्स्ट इयरला Admission घ्यायचं आहे. अंडर ग्रॅज्युएटमध्ये बी फार्म आणि फार्म डी ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा. यावरती गेल्यानंतर मागील वर्षी जे काही B Pharm bachelor of pharmacy B फार्मचे Admission process झालेली ती वेबसाईट या ठिकाणी ओपन होणार आहे. तर या वेबसाईटवरती बघू शकता मागील वर्षी Admission प्रोसेसची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर सगळ्यात खाली एक ऑप्शन दिसत आहे seat matrix and cut off list for CAP round. मागच्या वर्षीचे हे कॅप राऊंडचे कट ऑफ जे काही आहेत ते आणि सीट मॅट्रिक्स अर्थात कुठल्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा होत्या हे सीट मॅट्रिक्स असतं. तर आता बघू शकता कॅप राऊंड वन पहिल्या फेरीची जी काही कट ऑफ लिस्ट, दुसऱ्या फेरीची कट ऑफ लिस्ट, तिसऱ्या फेरीची कट ऑफ लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, एक एम एच ऑप्शन दिसत आहे, एक ए I option दिसत आहे. तर एम एच अर्थात काय आहे तर महाराष्ट्रामधले जे काही कट ऑफ आहे, म्हणजे या ठिकाणी दोन प्रकारचे कट ऑफ दिली जातात. एक आहे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी सी ई टीच्या बेसिसवरती कट ऑफ आणि महाराष्ट्रातल्याच जागांमध्ये काही जागा ऑल इंडिया मेरिट, अर्थात ज्या विद्यार्थ्यांनी सी ई टी दिलेली नाही, ज्या विद्यार्थ्यांनी नीट दिले किंवा बरेच विद्यार्थी बाहेरच्या राज्यातले असतात त्यांनी फक्त नीटच्या बेसिसवरती महाराष्ट्रात फार्मसीला प्रवेश घेऊ शकतात, ते ऑल इंडिया मेरिटमध्ये येतात.
तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र एम एच जो ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक पी डी एफ फाईल तुमच्यासमोर ओपन होईल, जी की मागील वर्षीची महाराष्ट्रातल्या सर्व फार्मसीच्या बी फार्मच्या कॉलेजची कट ऑफ लिस्ट आहे. तर या लिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन दिसतोय की होम युनिव्हर्सिटीच्या ज्या काही जागा आहेत त्यांचा कट ऑफ आहे आणि दुसरा अदर दॅन होम युनिव्हर्सिटीच्या जागा आहेत. आता हा काय प्रकार आहे तर लक्षात ठेवा, होम युनिव्हर्सिटी म्हणजे काय, जर समजा तुमचं शिक्षण हे बारावी तुमची ज्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे तो जिल्हा ज्या कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये येतो ती झाली तुमची होम युनिव्हर्सिटी. उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याचं शिक्षण हे सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये बारावी झाली असेल तर त्या विद्यार्थ्यासाठी त्याची होम युनिव्हर्सिटी शिवाजी युनिव्हर्सिटी असणार आहे आणि दुसऱ्या ज्या काही युनिव्हर्सिटी आहेत त्या विद्यार्थ्यासाठी अदर दॅन होम युनिव्हर्सिटी असणार आहे. सेम थिंग असणार आहे. फॉर एक्झाम्पल जर एखाद्या विद्यार्थ्याची बारावी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा मुंबई, नवी मुंबईमध्ये झाली असेल तर त्या विद्यार्थ्यासाठी मुंबई युनिव्हर्सिटी होम युनिव्हर्सिटी असेल आणि इतर युनिव्हर्सिटी त्याच्यासाठी अदर दॅन होम युनिव्हर्सिटी असते. होम युनिव्हर्सिटीमध्ये थोड्या जास्त जागा राखीव असतात, अदर दॅन होम युनिव्हर्सिटीमध्ये थोड्या कमी जागा राखीव असतात. म्हणजे ज्या विद्यार्थ्याची होम युनिव्हर्सिटी मुंबई आहे तर मुंबईमध्ये थोड्या त्या विद्यार्थ्याला नंबर लागायचा चान्स जास्त आहे, कारण होम युनिव्हर्सिटीच्या जागा जास्त असतात. आता पुढं महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी कट ऑफमध्ये काय पॉईंट दिलेले आहेत. कट ऑफमध्ये वरती जो सगळ्यात पहिला नंबर दिलेला आहे तो रँक दिलेला आहे आणि खाली जे ब्रॅकेटमध्ये मार्क्स दिलेले आहेत ते आहेत तुमचे सी ई टीचे पर्सेंटाईल. आता वरती या ठिकाणी मेरिटमध्ये काही वेगवेगळे कोड लिहिलेले आहेत, जी ओपन आहे, जी एस सी आहे किंवा या ठिकाणी बघू शकता एल ओ बी सी आहे. तर हे काय आहे तर लक्षात ठेवा, जी ओपन म्हणजे अर्थात जनरल ओपन मेरिट आहे आणि एल ओपन आहे ते लेडीजसाठी, फिमेलसाठीचं ते मेरिट आहे. त्याशिवाय या ठिकाणी E W S, E W S काय आहे, ई डब्ल्यू एस हे ओपन कॅटेगरीमध्ये जे दहा टक्के रिझर्वेशन आहे, ज्यासाठी तुमच्याकडे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, त्यासाठीचं ते मेरिट आहे. आणि टी एफ डब्ल्यू एस काय असतं तर ट्युशन फी वेवर स्कीम, ज्यामध्ये तुमच्याकडे आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला जर असेल आणि तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय केलं तर त्या ठिकाणी टी टी एफ डब्ल्यू एसची सीट तुम्हाला मिळते. टी एफ डब्ल्यू एसच्या जागा खूप कमी असतात आणि त्याचं मेरिट हे खूप जास्त लागत असतं. ओपन आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना जास्त फायदा होईल याचा, कारण ऑलरेडी त्यांचं मेरिटही खूप जास्त लागतं आणि त्यांना स्कॉलरशिपमध्ये तितकी जास्त सवलत नसते. मात्र बाकी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या कॅटेगरीमधून सहज नंबर लागू शकतो, कारण त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या कॅटेगरीमध्ये देखील खूप सारे बेनिफिट ऑलरेडी आहेत. पण जर टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करायचं आहे तर सर्वच जण अप्लाय करू शकता आणि तुम्ही टी एफ डब्ल्यू एसचे देखील कॉलेज कोड टाकू शकता लिस्टमध्ये आणि नॉर्मल कोडही टाकू शकता. फक्त जास्त सारे तुम्ही टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकाल तर त्या ठिकाणी तुमचा नंबर लागण्याचा चान्स कमी होतो, कारण कॉलेज तुम्हाला देत असताना प्रेफरन्स वाईज तुम्ही जो नंबर दिला आहे तो महत्त्वाचा ठरतो. आता हे इथं जास्त डिटेल डिस्कस केलं तर तुम्हाला समजणार नाही. ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरायचे असतात त्यावेळेस मी यावरती सेपरेट व्हिडिओ बनवेल की तुम्ही टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज द्यायला हवेत की नको द्यायला हवेत. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या कॉलेज कट ऑफच्या लिस्टमध्ये कशा पद्धतीनं तुम्हाला कॉलेजेस सर्च करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, ही अशा पद्धतीने पी डी एफ ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला सर्चचा ऑप्शन दिसतोय. या सर्चच्या ऑप्शनमध्ये तुम्ही त्या ठिकाणी कॉलेजचं नाव किंवा शहराचं नाव टाकून कॉलेज शोधू शकता. उदाहरणार्थ मी या ठिकाणी एन सी आर डी असं टाईप करतोय. तर असं टाईप केल्यानंतर बघू शकता N C R D Sterling Institute of Pharmacy Navi Mumbai हे कॉलेज ओपन होते माझ्यापुढं आणि त्या कॉलेजचा मी कट ऑफ बघू शकतो. सेम अशाच पद्धतीनं तुम्ही दुसऱ्या पद्धतीनं एक सर्च करू शकता कॉलेज, ते म्हणजे सिटीचं नाव टाकून. उदाहरणार्थ मी या ठिकाणी नाशिक असं टाईप करतोय. नाशिक टाईप केल्यानंतर मला नाशिकमधले सगळ्या कॉलेजची लिस्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही कट ऑफ पाहू शकता. मागील वर्षीचा जो कट ऑफ आहे त्यामध्ये जास्त डिफरन्स येत नाही, फाईव्ह पर्सेंट प्लस मायनस होऊ शकतं, पण कट ऑफ कमी होत नाही, वाढतच जातोय. जे नवीन कॉलेजेस आहेत त्यांचा कट ऑफ थोडासा कमी आहे, जे जुने कॉलेज आहेत दहा ते पंधरा वर्ष त्यांचा कट ऑफ हा नेहमीच जास्त लागत असतो. अर्थात हे झालं कट ऑफ कशा पद्धतीनं शोधायचं. सेम अशा पद्धतीनं जे काही कॉलेज कशा पद्धतीने शोधायचे त्यासाठी मगाशी आपण जी वेबसाईट गेलेलो सी ई टी सेलच्या मेन वेबसाईटवरती, त्या वेबसाईटवरतीच गेल्यानंतर सी ई टी सेलच्या या ठिकाणी आणखीन एक डॅशबोर्डवरती ऑप्शन होता, तो म्हणजे सर्च इन्स्टिट्यूट. आणि सर्च इन्स्टिट्यूट या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर देखील तुम्ही कॉलेज शोधू शकता. डिपार्टमेंट जे तुम्हाला निवडायचं आहे ते टेक्निकल एज्युकेशन निवडायचं आहे, कोर्स निवडायचा आहे तो आपला फार्मसी आहे, बी फार्म आहे, तो ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. सब्जेक्ट कोर्स हे ऑल ठेवा. त्यानंतर इन्स्टिट्यूट स्टेटस जर तुम्हाला फक्त गव्हर्नमेंट कॉलेज शोधायचे असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शोधायचे असतील अशा पद्धतीनं कॉलेज शोधू शकता. जर तुम्हाला स्पेसिफिक कुठल्या कॅटेगरीचं कॉलेज शोधायचं असेल तर ते या ठिकाणी शोधा किंवा अदरवाईज हे ऑल ठेवा. गव्हर्नमेंट कॉलेज फक्त गव्हर्नमेंट कॉलेज असतं महाराष्ट्रामध्ये. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये government college of pharmacy Ratnagiri, Karad, त्यानंतर अमरावती, छत्रपती संभाजीनगर हे काही गव्हर्नमेंट कॉलेज आहेत. अमरावती एक कॉलेज आहे गव्हर्नमेंट, आणि त्या ठिकाणी गव्हर्नमेंट एडेड कॉलेज जे आहेत ते फार थोडे आहेत. बाकीचे गव्हर्नमेंट अनएडेड कॉलेज आहेत, प्रायव्हेट कॉलेज आहे. जरी प्रायव्हेट कॉलेजला तुमचा नंबर लागला तरी त्या ठिकाणी तुम्हाला जी काही स्कॉलरशिप आहे ती मिळत असते. फक्त तुमचा नंबर जो आहे तो ऑनलाईन पद्धतीनं लागला तर सर्वांनाच स्कॉलरशिप मिळत असते. आता गव्हर्नमेंट एडेड आणि गव्हर्नमेंट अनएडेडमध्ये काय फरक आहे? गव्हर्नमेंट एडेड कॉलेज असं असतं की ज्या ठिकाणी तिथल्या शिक्षकांचे पेमेंट्स आणि इतर फंडिंग जे आहे ते गव्हर्नमेंट करत असतं, आणि प्रायव्हेट कॉलेज आहे ते त्या कॉलेजची जी काही संस्था आहे ती चालवत असते. प्रायव्हेट कॉलेजची फी थोडीशी जास्त असते as compare to government and government aided college. पण लक्षात ठेवा, तितकासा फारसा फरक पडत नाही. प्रायव्हेट कॉलेज असेल तरीही त्या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप ऑनलाईन नंबर लागल्यावरती भेटत असते. आणि महाराष्ट्रात जास्त काही गव्हर्मेंट कॉलेज नाहीत, फार लिमिटेड कॉलेज आहेत गव्हर्मेंट. तर इथं ऑल करा. आणि दुसरा विषय ॲटोनॉमस नॉन ॲटोनॉमस काय असतं, तर ॲटोनॉमस अर्थात स्वायत्त संस्था, अर्थात त्या कॉलेजची स्वतःची युनिव्हर्सिटी असते. उदाहरणार्थ डी वाय पाटील असेल किंवा इतर काही कॉलेजेस आहेत. ॲटोनॉमस कॉलेजची देखील फी भरमसाठ असते. ॲटोनॉमस कॉलेज शक्यतो टाळा. अनेक ॲटोनॉमस कॉलेज कॅपराऊंडमध्ये पार्टिसिपेट न होता स्वतःच्या देखील एक्झाम कंडक्ट करत असतात. तर शक्यतो नॉन ॲटोनॉमस कॉलेजला प्रायोरिटी द्या. आणि अशा पद्धतीने हे सिलेक्ट केल्यावरती सर्च ऑप्शनवरती जायचं आहे. सर्च ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला जे काही फार्मसी कॉलेज आहे ते या ठिकाणी सर्व फार्मसी कॉलेज पाहता येणार आहेत. तर या ठिकाणी अशा पद्धतीने कॉलेजची लिस्ट कशी शोधायची ते मी दाखवलेलं आहे. सर कॉलेजची जी लिस्ट तुमच्यासमोर आलेली आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजचं नाव सर्च करून सिटीचं नाव टाकून देखील परत त्या पूर्ण लिस्टमध्ये कॉलेज शोधू शकता. तर पी सीवरती शोधत असाल तर कंट्रोल एफ टॅब दाबून तुम्ही त्या ठिकाणी जी कॉलेजची नावं आहेत ती पाहू शकता. त्याशिवाय विद्यार्थी मित्रांनो, आपण जे विद्यार्थी फार्मसीला Admission घेत आहेत त्यांच्यासाठी Admission मेंबरशिप अतिशय सवलतीच्या दरात ठेवलेली आहे. लक्षात ठेवा, यूट्यूबवरती आमचं मार्गदर्शन असंच सुरू राहणार आहे. सर्व महत्त्वाचे अपडेट यूट्यूबवरती येणार आहेत. पण यूट्यूबवरती काही बंधनं असतात. एखादं कॉलेज चांगलं आहे की वाईट आहे, त्याशिवाय तुमची कास्ट कॅटेगरी, त्याशिवाय तुमची फायनान्शियल कंडिशन, कुठला कोर्स तुम्ही घेणार आहात तो घ्यायला हवा की नको हे तुमच्याशी मीटिंगमध्ये सविस्तर बोलल्यानंतर डिसाईड करता येतं. सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती सांगता येत नाहीत. वन टू वन काउन्सिलिंग जसं करता येतं तसं यूट्यूबमधल्या कमेंट असतील किंवा प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये त्या गोष्टी सांगता येते. त्यामुळे जर तुम्हाला Admission प्रोसेसच्या बाबतीत Admission मेंबरशिप घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जो WhatsApp Group दिलेला आहे तो जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला मेंबरशिप जॉईन करण्यासाठी जी काही प्रोसेस आहे, काही फी आहे त्याबाबत माहिती दिली जाईल. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला Admission घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.